जातोय कानात जातोय, कोण पाहत?
एवढं कोण पाहता आता?
आणि मेकअप करायचा असला मग
2 दिवस का जाईना.
बाई म्हणते हा तुम्ही तर नुसते गोडीवर.
हा. बरं आहे का?
बाय माझ मग सकाळी उठलं उठलं थोडं काम राहतं का?
काय राहत?
नुसतं उठलं का घुमावा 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 घुमावा,
काही वाद्य बिद्य लागत का नाही तुला?
सारून सुरून बुंड्या वाग, पाणी नवली बुंड्या वाग, पोरं सोरं बुंड्या वाग.
हा. बर. अगं थांब थांब थांब, किती गण झाला पावा लागल.
काय बाईला लोड आल्यावर असं राहतं आहे की नाही?
होत. हा.
देवाचं दर्शन कसं घेतलं पाहिजे?
कसं बरं?
दोन्ही गुडघे खाली टेकावा, दोन्ही हात उतने करावा आणि पाचवा मस्तक त्या देवापाशी झुकलं पाहिजे बाबा.
टेकावा, करावा, देवापाशी झुकावा.
ताटमानान चालत नाही.
वा वा.
जेवढे ताटमानान चालले ना तेवढे 2 वर्ष देवांवर ओढून घेतले.
हा. लॉकडाऊन मध्ये आहे का नाही?
नकोच गबळ खाली म्हणे, पैपत गुतायला लागलो कुठे नकोच ते.
बरोबर आहे. हा ना.
आता 25 मध्ये नेणार शेवट शेवट कलाकारावर आहे, असे कलाकार नेणार आहे ते वाळ्याला नळीत गुतत नाही.
काय? हा. का बारीक का फास्ट? जाड काय बसकन जात का पुढं?
म्हणून देवाची पूजा केली पाहिजे आहे की नाही?
हा. वा.
भगवंताला प्रत्येक ठिकाणी फुल निर्माण केलंय, प्रत्येक ठिकाणी फुल आहे.
बरं.
साधं काँग्रेस गाव त्याला फुल येतं, चिबूक काट्याला फुले.
आहे. हा ना.
काय भगवंताची लीला आहे आहे की नाही?
बरोबर आहे.
प्रत्येक ठिकाणी फुल आहे की नाही?
वा.
झाडात फुले, दगडात फुले, घोडात फुले, माणसाच्या दुयात सुद्धा फुले, माणसात सुद्धा फुल आहे.
आहे ना, आहे ना.
पुढे
हे आता बायांच्या कानात होतं बा करम फुल.
काय करम फुलं काय देवान द्यायले कधी?
नाही.
कुत्र्याला नेऊन बांधा कुठतरी आता, त्याचा एक वैतक झाला.
ते तुन वाज राहील मागून.
भगवंताना फुल निर्माण केलंय, माणसात सुद्धा फुल आहे.
बरं. आहे ना, आहे ना.
कुठे कुठं करम फुल ते काय मा देवान द्यायले काय?
होतं ना आता कानात. हम्म. नाही.
अहो डोळे हे माणसाचे फुल आहे.
वा वा.
जर डोळे जर नसेल किती लखपती माणसं असू द्या, कुठतरी कोपऱ्यात काठी हापटीत बसावं लागल आहे की नाही?
बरं. हा ना, हा ना.
म्हणून भगवंताना फुल निर्माण केलं.
बरं.
ज्याचप्रमाणे भगवंताना फुल निर्माण केलं त्याचप्रमाणे भगवंताना जोड सुद्धा निर्माण केलाय.
बरं. जोड आहे ना.
प्रत्येक ठिकाणी जोड आहे. जोड असावा पण ही जोड नसावा.
पण हा ते पाप होता.
काही काही ठिकाणी आपण ही जोड पाहतो ना, बाबा बुट्टा बाई बली उस्ताडा.
हा ना. हा होतच ते.
तुमची मंडळी तुमच्या वेळेस उंच आहे.
तुला माय करायचं करायचं काय बुवा? मी आलो कुठं आता इकडं इतक्या लांब आलो. हा.
बरं माप घेऊन दाखव तुला.
हा एवढं. हा.
त्या दिवशी घेऊन पाटा पाटानं कोण कोण घेऊन चालला, लमटी बाई होती बा अशी वाळती काळी कुट्ट होती, चालला चालला घेऊन.
अरे हिची बहीण होती बाबा. काळी चाललो आज बघ बुवा.
काय खोटं बोलत एवढ्या पब्लिक मध्ये, मी पाहिलं नसेल तर खरं ना.
हा ते हा ते बरोबर आहे म्हणा.
म्हणून देवाची पूजा सुद्धा ही जोडीनं झाली पाहिजे. चला नवरदेव नवरी, नवरीनं नवरदेव उचलून आणणे.
झाली पाहिजे. उलट झालं ते.
उलट झालं ते.
आणि कोणी कोणाला उचलत?
नवरदेवानी नवरीला उचला लागत.
आणि यांच्या लग्नात कसं होत?
त्याचं लॉ मॅरेज झालं होतं.
त्याच्यामुळे होतं का?
हा.
राखी बानूच्या मेंढराला असून जेजुरीचा राजा गेला बानूच्या वाड्याला. शिवावतारी वरी
मल्हारी माझा मल्हारी
शिवावतारी मनात ठेवून बानूला त्याच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. त्याच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. त्याच मारून घोड्याला निघाला
ताज मारून घोड्याला गेला
बानूच्या वाड्याला.
ताज मारून घोड्याला
निघाला बानूच्या वाड्याला.
ताज मारून घोड्याला गेला बानूच्या वाड्याला.
शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवून बानूला त्याच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. त्याच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. त्याच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
ताज मारून घोड्याला
निघाला बानूच्या वाड्याला.
ताज मारून घोड्याला निघाला
बानूच्या वाड्याला.
ताज मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
अशी नारदाची वाणी देवाच्या पडता कानी कळ लावली नारदानी डाव जिकली म्हाताराणी, जिकली म्हाताराणी, डाव जिकली म्हातारा, हो जिकली म्हाताराणी.
दवाची काली माता, दवाची काली माता राणी, दवाची काली माता राणी.
अशी नारदाची वाणी देवाच्या पडता कानी कळ लावली नारदानी डाव जिकली म्हाताराणी,
दवाची काली माता राणी, दवाची काली माता राणी.
हो जिकली म्हाताराणी, डाव जिकली म्हातारा. जीव झाला म्हातारा फट पडली जोड्याला, जीव झाला म्हातारा फट पडली जोड्याला, माळेचा पडली कोड्याला, त्याच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. त्याच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. त्याच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
ताज मारून घोड्याला
निघाला बानूच्या वाड्याला.
ताज मारून घोड्याला
निघाला बानूच्या वाड्याला.
ताज मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
शिवशंभोचा अवतार मन मार्तंड मल्हार, दिल्या वचनाला जागला झाला बानूचा भरतार.
मला बानूचा भरतार, मला बानूचा भरतार, मला बानूचा भरतार, मला बानूचा भरतार.
शिवशंभूचा अवतार मन मार्तंड मल्हार, दिल्या वचनाला जागला झाला बानूचा भरतार.
मला बानूचा भरतार, मला बानूचा भरतार, मला बानूचा.
भरतार त्याला बानूचा भरतार.
विशाल ईश्वरा सांभाळले करा, विशाल ईश्वरा सांभाळले करा, सुखी ठेव गाव गाड्याला. टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, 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 टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
वाड्याला.
शिवावतारी
संजय मल्हारी
मनात ठेवून बानूला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या,
बानूच्या वाड्याला, बानूच्या वाड्याला,
टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
वाड्याला.
दिवस मोठा नेमान उगवायला,
आयतवारा दिवस मोठा नेमाना उगवला,
आयतवार दिवस मोठा नेमान उगवायला,
आयतवारा दिवस मोठा नेमाना उगवला,
नेमान उगवायला गजर भंडाऱ्याचा झाला, नेमान उगवायला गजर भंडाऱ्याचा झाला,
नेमाना उगवला गजरा बंधाऱ्याचा, नेमाना उगवला गजरा बंधाऱ्याचा झाला.
गजर भंडाऱ्याचा झाला. बानू बानू करता वेड लागल देवाला,
बानू बानू करता वेड लागल देवाला,
बानू बानू करता वेड लागल देवाला.
बानू बानू करता वेड लागल देवाला.
सजविला वारू गेला,
गेला बानू गावाला,
सजविला वारू गेला चंदनपुराला,
अडविला वारू गेला चंदन, अडविला वारू गेला चंदूच्या गावाला.
गेला बानूच्या गावाला. मोठे मोठे डोळे घाली निशावरी ताऊ,
मोठे मोठे डोळे घाली निच्या वरताव,
इथून दिसत
जेजुरीचा खंडेराव.
पाहिलं ना.